या अभंगामध्ये तुकाराम महाराज म्हणतायत, भक्ताच्या मनातील गोडी, त्याचा भाव हाच देव स्वीकारतो. देव बाहेर नाही, तो आपल्याच अंतःकरणात आहे. अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची. म्हणजे देवाला आपल्या मनातील प्रेम हवं असतं, बाह्य आडंबर नको. म्हणूनच Sant Tukaram तीनदा म्हणतात, देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा. देव आपला नातेवाईक आहे, जवळचा आहे, सोयरा आहे. आपल्या जवळचं जे काही साधं आहे ते श्रद्धेने अर्पण केलं तरी देव आनंदी होतो, कारण त्याला वस्तू नकोयत, त्याला फक्त निर्मळ प्रेम हवं. आपुल्या वैभवे शृंगारावे निर्मळे. तुकाराम महाराज पुढे म्हणतात, हरी आपल्या भक्तांसोबत जेवतो, राहतो आणि त्यांच्यावर प्रेमाचा वर्षाव करतो. तुका म्हणे जेवी सवे प्रेम द्यावे प्रीतीचे. तर खरी भक्ती ही म्हणजे मनातील साधेपणा, निस्वार्थ प्रेम आणि सतत विठोबाच्या चरणी असलेली प्रीती.